हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज मी आता सध्या आहे लातूरच्या मार्केटमध्ये, ते म्हणजे गोलाईमध्ये. आणि तर आम्ही आलोय थोडंसं शॉपिंग करायला गोलाईमध्ये, त्यामुळे तर चला आम्ही काय शॉपिंग करणार आहे ते तुम्हाला कळल माझ्या ब्लॉगमधून. आणि ताईचा बड्डे आहे त्या निमित्तानं आलोय तिच्यासाठी काहीतरी घ्यायला. तर चला माझा हा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तुम्हाला लातूरची गोलाई मार्केट पण दाखवते मी कसं आहे ते तुम्हाला कळेलच. तर गाईज हे आहे कापड लाईन लातूरची. आता आम्ही तर चाललोय पूजाला, पूजा शॉप आहे इथं, बघू काय भेट. चलो तर गाईज आम्ही आलो आता इथे कपड्याच्या शॉपमध्ये, ताईसाठी ड्रेस घ्यायचा आहे. तर चला अशा पॅटर्न मध्ये नुसते टॉप आणि लेगिन्स घालायचे त्याच्यामध्ये.
व्हिडिओ कर रहा का? माझा येईल का फोटो?
तुमचा तर नाही करत. हम्म
लेंथ येते, लॉंग येते.
तर गाईज बघतो आता आम्ही ताईला ड्रेस कोणता पसंत पडते काय माहिती मॅडमला. तर गाईज आम्ही आलोय परत दुसऱ्या शॉपमध्ये. त्या शॉपमध्ये ताईला काय आवडलं नाही ड्रेस, आता इथं बघतोय.
बाराशे पन्नास.
हा छान वाटतोय. हा
पॅन्ट आहे का?
पॅन्ट
कसं दिसेल? छान दिसेल.
असं आहे का? कॉलर आहे
बाराशे पन्नास. व्हाईट पॅन्ट
असा, हे करून बघ बरं, अंगाला लावून बघ, असा लावून बघ ना त्या अंगावर.
फक्त ब्लॅक एक द्या मला.
हा
नाही, घालून घालून बघा.
असं नाही लवकर ट्राय करतो. हा ब्लॅक वाला आहे का?
ठीक आहे बघ.
तीन पीस बघा मला.
हाय हा ब असा लावून बघ ना, असा नुसता घालून बघते, बघ घालून.
नाही नाही घालूनच बघ. त्याच्यामध्ये मोठा असेल तर नाही.
जे आवडले तुला ते काढ बाजूला. तर गाईज एवढे सारे ताईने ड्रेसेस घेतलेत आणि चालले चेंज करायला. बघूया आपण एक एक कसे दिसतात ते. तर गाईज बघा ताईने हा चेंज केलाय, तिला हाच ड्रेस बसलाय. जरा दाखव इकडं असं थोडंसं सुंदर वाटायलाय. एवढी मोठी ढोली झाली त्यामुळे <laughs> छान वाटतोय. आणि बाकीचे जे ड्रेस आहेत ते बसले नाहीत.
बस.
मोठे साईज द्या, मोठे साईज द्या.
नाही, नको, खूप जाड दिसेल याच्यात.
नको मला बसेल का?
नको नको, हा ह्याच्यामध्ये नाही आवडलं. नको, पण नाही आवडलं.
ब्लॅकवाला नाही छान दिसत आहे. एवढा आवडला होता की तुला? तर आवडला होता ना तुला?
अंगात किती ना सतराशे रुपये.
कितीचा बाबू? सतराशेचा ड्रेस लय महाग आहे बाबा लातूरमध्ये तुमच्या साड्यासाठी बी तसंच.
पण पॅन्ट कसं करायचं घ्यायचं?
तो घ्यायचाय का?
हा पण नाही चांगला वाटत.
ते लय गावठी वाटते.
ब्लाऊज
हा तरी तुझ्या अंगातला असा फॅन्सी वाटतोय. घ्यायचं.
ठेवा ठेवा.
तर गाईज आम्ही आलोय परत पुन्हा दुसऱ्या शॉपमध्ये. चला बघायचं, जायचंय आतमध्ये. हम्म? तर गाईज बघतोय आता कोणते कोणता ड्रेस आवडते काय माहिती ताईला. असं पण.
असा ब्लॅक येलो असेल तर बघ ना.
तर गाईज हा एक ताईला बसला ड्रेस छान, हा छान वाटतोय अजून.
जाड दिसणार का?
वाढायला असं ना त्याच्यामध्ये काहीतरी हजारात चांगलं वाटतंय.
क्या ये उनके छे आपका नहीं समझ रहा करके रखी दिमाग में से निकल गया. एक रहा तो कुछ तो भी दस.
सोळाशे रुपये. <laughs> पैशाचं नको बोलू इथं,
दूसरे से चलो हो पाया ये जास्त वाटायला ना.
पैशाचं नाही बोलायचं. आता हे लातूर आहे पिल्लू, लातूरमध्ये असंच असते या.
तो मैं बोली भाभी आने के बाद इसमें बनूंगी.
हे काय आमचं पुणे आहे काय तेव्हा स्वस्त स्वस्त ड्रेस भेटायला.
मुझे क्या लगा इनका है. नहीं नहीं, वो भाभी मुझे आते आते देखे तो भाभी को
वो ओढणी द्या मला ह्याच्यावरची ब्लॅक.
ते ब्लॅक वाल्याची वडणी कुठे?
अरे
वडणी ब्लॅक
कौन का
ते वडणी लावून बघ बरं.
और माप का नहीं समझ रहा, बना बना के देती तुम ट्राई करो.
घे असं दाखव, ये ना इकडं असं, ये बाहेर थोडस सरळ कर वडणी.
आई हो यांना माझ्या दुकान ट्राय करा भजेचा पकडा.
हम्म छान वाटते हो का?
तुमची चप्पल तिकडे तुम्ही पण तिकडे सोडावं. कालचे कपडे घालून
कशाचे कपडे?
कपडे असं ओके,
अल्ट्राचे कपडे पडते.
छान वाटतंय जरा, छान वाटतंय हा तरी.
जो मेरी असं छंछरी.
बघू हा कसा वाटतोय. वडणी घे.
हा ठरलंय ना.
तुला कसं वाटतंय? वडणी घे.
माथे भी मेहंदी वारी ڳولڻي آهي.
असं थोडस इकडे ये ना ते लयच असं हे होतं.
चयो हुयो मां तॾहिं की एनिवर्सरी ते अचजई.
सॉरी सॉरी. कसं वाटतंय?
हा
कसं करतेस? तुला आवडलं? बघ आवडलं असेल तर. पण ती वरच्या साईडला प्लेन प्लेन वाटते.
इथे ना
हम्म बघू,
याद करो याद करो.
सिम्पलच आहे ना, स्लीव्ज आहेत ना आतमध्ये. कसं करायचं?
फिटिंग किस करना है ना दीदी?
तर गाईज फिरतोय आम्ही किती वेळ झालं तरी आम्हाला काय पसंत पडत नाहीये. आणि बघू आता काय होतंय, आवडतंय की नाही आवडत, किंवा ऑनलाईनच घ्यायला लागते काय म्हणते ड्रेस. बघू काय होतंय.